शेकडो पत्र तुम्हाला दिली किती वेळी फोन केले तुम्ही फोन घेत नाही आमचं काम करत नाही तुमचा खासदार म्हणून आम्हाला उपयोग काय का एका बाजूला बाजूला शिवाजीराव दादांचं स्वागत जंगी स्वागत गावगावी होतोय गावगावी हजारोच्या संख्येने लोक जमतात हा मोठा फरक आहे निसर्ग चक्रीवादळ आमच्या परिसरमध्ये आलं अण्णा असेल मी असेल अध्यक्ष मॅडम असतील आम्ही सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आमच्या पर्यंत लोकांच्या संपर्क राहतो वारी वस्तू जातो रस्त्यात देखील लोक आम्हाला काम सांगतात पण हे मासे इकडे फिरकले देखील नाही मी तुम्हाला सांगतो सकाळी मी शिव्यामध्ये साडे नऊ वाजता होतो आमची शिवाची नेते मंडळी या ठिकाणी आहे आणि घर उद्ध्वस्त झालेली आमची तानाजी नवलेच्या कुटुंबातले लोक मृत्यूमुखी पडलेले आत्ताचे खासदार फिरकले नाही पण शिवाजी आरराव दादा पाटील हे विद्यमान खासदार नाही कुठल्या पदावर नाहीत पण सकाळी दहा वाजता शिवाजी आरराव पाटील बैरवनाथ पसंसाच्या माध्यमातून किराणा किट घेऊन शिव्यामध्ये हजर होते घरा घरी जाऊन लोकांना भेटत होते अडचणी समजावून घेत होते हा आत्ताच्या खासदारांमध्ये दादामध्ये फरक आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे जे आपल्याला भेटलेच नाही दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी दिलीपांना फोन केल्यानंतर रिप्लाय आपल्याला देतात आपलं का मारि लावतात हाकाळ गेल्यानंतर गरीब येतात शिवाजीराव दादा हरराव पाटलांचा जनता दरवाज दर रविवारी तुम्ही जा दादांचा चेहरा दिसत नाही एवढी लोक त्या ठिकाणी येतात का लोक येतात हक्कानं माणूस भेटतो काम करतो दादा बघत नाही पत्रिकेत माझं नाव वगैरे खाली आहे फोटो एक काय लोकांनी बोलवलंय कार्यकर्त्यांनी बोलवलंय जाता सुख दुखात लोकांना भेटतात काम करतात आणि अलीकडच्या कर काळामध्ये एकनाथ भाई शिंदे सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी शिवाजी दादांनी आणले आपल्या परिसरामध्ये आणले एका बाजूला दिलीप पांडांनी अजितदादांच्या माध्यमातून निधी आणला दुसऱ्या बाजूला एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून दादांनी काम केलं दादा पाटलांच्या माध्यमातून आम्ही आमच्या परिसरामध्ये मोठा निधी आणला आता मी माझा निधी माझ्या गटाला सांगत नाही गोसे साहेब तर माझ्यावर त्याच्यावर टीका होते की हे सगळे यांच्याच गटात फळ आता ज्यांनी निवडून दिलं त्यांच्याबद्दल जाण नको ठेवला त्यांच्याशी प्रमाणिक नको राहिला ज्यांनी मला निवडून दिलं त्यांच्याशी मी प्रामाणिक राहणार दुसऱ्या बाजूला इथं खासदार असेल सांगतात की अमुक गद्दार आहे चुक गद्दार आहे त्यांनी चार चार पक्ष बदलले त्यांनी मतदारांशी गद्दारी केली आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीत किती गोड भाषण करतो की आम्ही तुमची सेवा करू तुम्हाला भेटू तुमचं काम करू आणि निवडून गेला जर पसर झाला एखाद्या सरपंचाला तुम्ही गावात सरपंच केला आणि तो जर पाच वर्ष तुम्हाला भेटलाच नाही तर तुम्ही त्या सरपंचाला मतदान कराल का घरी पाठवलं नाही सरपंचाला मग आता असा खासदार आपल्याला पाच वर्ष मिळाला जे पाच वर्ष आपल्याकडे आले नाही आपलं काही काम केलं नाही आणि म्हणून जनता सुजान आहे जो मतदारांशी गद्दारी करतो मतदारांची प्रार्थना करतो मतदारांची जाणीव ठेवत नाही गोरगरीब सामान्य माणसाने आशीर्वाद दिले त्याची जाण ठेवत नाही कृतज्ञपणानं ना वागतो त्याच्या पाठीमागं राहायचं की ज्या माणसाला पराभव आल्यानंतर देखील एक उत... शिवाजी दादा मोठे उद्योगपती आहेत अमेरिकेत त्यांचा व्यवसाय पुणे मुंबईत त्यांची घर आहेत दिल्लीमध्ये त्या ठिकाणी एक वेगळं वलय त्यांचा आहे पण हा माणूस थांबला नाही रात्र जेव्हा लोकांचं काम करतो लोकांमध्ये फिरतो आमच्यासारख्यांच्या अनेक कार्यक्रमाला दादा आले मागच्या वेळेला दादा या आमच्या पिंपरी गटामध्ये तुम्हाला तुम्हाला जर यश नाही मिळालं तर या गटामध्ये एकोणीसशे साठ मताचं मताधिक्य आमच्या सगळ्या लोकांनी तुम्हाला दिलं आणि तुम्ही त्या प्रकारे लोकांशी अतिशय चांगले वागला आमच्या कार्यक्रमाला का आला रा संपर्कात राहिला आणि म्हणून माझी सगळ्या नागरिक